पोलीसला किती देऊ पोलीसला?
1000.
1000.
हम्म.
1 1 1000. तवा.
आणि परत.
मम्मा, आता चार चिठ्ठ्या बनवते, चार.
राम राम मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर बघा, हा व्हिडिओ आहे रविवारचा. रविवारी मुलींना सुट्टी असल्यामुळे आम्ही असं एकत्र खेळत बसतो. तर मुलींना आज खेळायचं होतं चोर पोलीस आणि त्यामध्येच मी ह्यांच्याबरोबर खेळत होते. असं म्हणजे मी लहान असताना तर खूप खेळायचे, पण आता म्हणजे आवडत नाही मला खेळायला. पण मुलींच्या हट्टाकरिता मी बसते कधी कधी त्यांच्याबरोबर खेळायला. तर मुलींना तर खूप आनंद होतो असं ह्यांच्याबरोबर खेळायला भेटलं, कारण आता सहसा लहान मुलं घराच्या बाहेर पडत नाही. ते सगळे टीव्हीमध्ये आणि फोनमध्येच लागलेले असतात. आपल्या वेळेस तर आपण मैदानी खेळ वगैरे खेळायचो. आम्ही तर खूप खेळायचो. टिपरी पाणी, लिंगोरच्या, खो खो, काचा पाणी, चल्लसाड, आणखीन पळापळी, एवढं जास्त मैदानी खेळ व असे बैठी खेळही खेळायचो. पण शनिवार रविवार जेव्हा असायचा ना, तेव्हा आम्ही शक्यतो घराच्या बाहेरच असायचो दिवसभर. रात्री जेव्हा आई आवाज द्यायची जेवणासाठी तेव्हाच आम्ही एक ते दोन वेळाच घरी यायचो, एक तर दुपारी आणि एक तर संध्याकाळी. म्हणजे खेळायचो तसं दारातच, आसपासच घराच्या. पण आमचे सगळे मैदानी खेळ असायचे. अक्षरशः आम्ही दमून जायचो, आम्हाला जेवणाचीही इच्छा नसायची, इतका आम्ही खेळ खेळायचो. आणि आत्ताची लहान मुलं की ह्यांना फक्त फोन, व्हिडिओ गेम्स वगैरे किंवा काही TV. आत्ताच्या मुलांना तर अगोदर जे आपण गेम खेळायचो ते काहीच माहिती नाही. आपण त्यांना अक्षरशः सांगावं लागतं की असा गेम आहे, तसा गेम आहे. आणि जर कधी एखाद्या वेळेस जर खेळायचं म्हटलं तर मुलींना तर माझ्या खेळण्यासाठी त्यांच्या मैत्रिणीच नसतात, कारण जो तो आपापल्या घरातच बसलेला असतो. कोणी ॲक्टिव्हिटी क्लासला जा, कोणी ड्रॉइंगला जा, कोणी ट्युशनला जातं, कोणी बाहेर जातं, कोणाला बाहेर खेळायचंच नसतं आत्ता. आणि काही मुला मुलींना तर फक्त घरात बसूनच व्हिडिओ गेम, फोन बघायला आवडतं किंवा कोणी एखाद्या वेळेस TV वगैरे पाहतं. म्हणजे आजकाल असं झालेलं आहे ना की मैदानी खेळ हे फक्त नावाला राहिलेले आहेत. आणि आता स्पेशल मैदानी खेळांसाठी स्कूलमध्ये वगैरे असे वेगळे टीचर असतात. म्हणजे एवढे आता सगळं आधीचे खेळ वगैरे आपल्या मुलांसाठी पुसट होत चाललेले आहेत की त्यांना अक्षरशः आता स्पेशल शिक्षक लावून ते खेळ शिकवावे लागतात. तर चला असू द्या, मग आता बदलत्या काळानुसार हे सगळं होत आहे. तर आपण आपल्या मुलांना आधीच्या खेळांची आठवण करून द्यावी. त्यांना एकतरी खेळ असा खेळायला सांगावा की जेणेकरून ह्यांच्या स्वतःच्या शरीराची हालचाल होते. आपल्या आधीचे खेळ म्हणजे ते पूर्ण विचारपूर्वक तयार केलेले होते की पूर्ण शरीराची वगैरे हालचाल होते, बुद्धी वगैरे वाढते, असे आपले अगोदरचे खेळ असायचे. पण आता असं काही राहिलेलंच नाही. पण आपण लहान मुलांना एकतरी खेळ असा अगोदरचा शिकवलं पाहिजे की जेणेकरून ह्यांना स्वतःला त्याचा फायदा होईल. तर मग बघा, आमचं सगळं खेळ वगैरे खेळून झाल्यानंतर मग मी गेले स्वयंपाक बनवण्यासाठी आणि मुली बसल्या अशा खेळत.
बस करू.
आणि मग ते त्यानंतर मी मुलींना अशी रोज संध्याकाळी सायकल वगैरे खेळायला सांगते, पण संडे असल्यामुळं मला तर फारच कंटाळा आला होता. पण माझ्या परिदीदीला खेळायचीच होती सायकल, पण बाहेर कसं सायकल खेळण्यासाठी ही खूपच घाबरते आणि मलाच घेऊन जाते.
झालं का? ए बस.
आणि ते तेज मला त्रास देत असल्यामुळं मी तर तिला नकोच म्हणत होते, पण तिने ऐकलंच नाही. मग शेवटी मला तिला न्यावंच लागलं.
झालं का?
मग अशी ती एकटी खेळायला लागली, पण ती इतकी घाबरते ना, एखादी गाडी कोसभर जरी दूर असेल ना तर तरी ती इथंच लगेच ब्रेक दाबून थांबते.
ए बस.
हे बघा, उतरलीच लगेच सायकलीवरून खाली. खूप लांब जरी गाडी असल्या ना, इथंच लगेच हे करते, घाबरते. मग असंच तिने 2-3 राऊंड मारले आणि लगेच आम्ही घरी गेलो. आणि मग आम्हाला जायचं होतं लॉन्ड्रीचे कपडे आणण्यासाठी. तर इथं बघा, हा आमचा लहान इंजिनियर म्हणजे माझा तेज हो. इंजिनियर कुठला, असंच उचापती करायच्या फक्त. हे ओढ ते पाड, ते धर ते पकडा, असंच त्याचे उद्योग असतात. मग आम्ही आलो घरी आणि मग त्यानंतर रात्री उशिरा आम्ही 8 ते 8:15 वाजता गेलो डीमार्टमध्ये खरेदी करण्यासाठी. आता खरेदी कसली, हे आपला आणायला गेलो महिन्याचा किराणा. 2 ते 2.5 महिने झाले आम्ही काही किराणाच आणला नव्हता.
हे छोटच आहे मम्मा, ते वरच मोठं आहे.
हा जरा संपत असल्यामुळे मग जो काही बेसिक मोजकाच किराणा आम्ही घेतला. काही मुलींसाठी खाऊ वगैरे बघत होते, पण मुलींना फक्त चॉकलेट आणि बिस्किटच घेतली.
मिंट्या, अजिबात भांडायचं नाही हा. काय?
तर हे बघा, आम्ही गेलो होतो मंगळवारच्या दिवशी डीमार्टमध्ये, तर एवढी काही गर्दी नव्हती. बाहेर असं वाटत होतं, पण आम्ही गेल्यानंतर म्हणजे गर्दी होऊ लागली, कारण आम्ही 8 वाजताच गेलेलो आणि मग 8:30 9च्या पुढे जरा गर्दी वाढते. आणि मग हे बघा, मी आणलेला किराणा एक दिवस तसाच ठेवला, मग दुसऱ्या दिवशी भरायला घेतलं. तर हे कसं आहे की वस्तू आणणंच महत्त्वाचं नसतं, पण ते आणल्यानंतर व्यवस्थित ठेवणं हा खूप मोठा टास्क असतो एका गृहिणीसाठी. तर मी अशा तेलाच्या पिशव्याच घेत असते, कारण मला हेच परवडतं आणि हे किती वापरलं गेलं ह्याचा म्हणजे अंदाज येतो. आणि मग अशा डाळी वगैरे सगळं मी वेगवेगळं करत होते. ज्या वस्तू आपल्याला रोजच्या लागतात ह्या वेगळ्या ठेवल्या व ज्या आपल्याला म्हणजे अशा शक्यतो लागत नाहीत, कधीतरी आपण आठवड्यात 2 आठवड्यातून एकदा आपण वापरतो, तर त्या अशा मी वेगळ्या ठेवून घेतल्या. आणि डीमार्टमध्ये गेल्यानंतर खूप छान प्रकारच्या अशा सीलपॅक केलेल्या कॅरी बॅग असतात, ह्या मी व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवत असते, कारण त्या परत आपल्याला पुढच्या वेळेस कुठलंही वेगळं काही आपलं घरचं सामान वगैरे किंवा एखादी कुठली दुसरी वस्तू ठेवण्यासाठी त्या उपयोगी होतात, कारण खूप छान जाड वगैरे अशा असतात त्या पॉलिथीन. तर हे बघा, मी माझ्या मिस्टरांना रोज स्प्राउट्स बनवून देते. त्याच्यामध्ये मटकी, अख्खे मूग, परत लाल म्हणजे ते काळे हरभरे आणि आणखीन 1-2 प्रकारचे कडधान्य असतात, तर ते मी वेगळं ठेवून घेतलं, कारण त्याला लगेच सोनकिडे वगैरे होतात.
हा. नाही केलंय. केलं केलं.
तर मग बघा, आज आहे दत्त जयंती व मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मी महाराजांना हिना अत्तर लावले, अष्टगंध वगैरे लावला व महाराजांची ही छोटीशी अशी पूजा केली.
अत्तर अत्तर आहे अत्तर. पाच आहे.
आणि मग माझा महालक्ष्मीचाही उपवास होता, मग महालक्ष्मी मातेचीही पूजा करून घेतली. तर मी अशी लहानच आणि सोप्या पद्धतीने महाराजांची पूजा केली. त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला, लक्ष्मी मातेलाही नैवेद्य वगैरे दाखवला, लक्ष्मी मातेची कहाणी वगैरे वाचून घेतली. तर मग बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्याकडून खूप काही चुका होतात त्या सांभाळून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, इथेच बस करते. श्री स्वामी समर्थ.